राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आलो निवांत जरा फिरायला इकडं रानामध्ये. इकडं आमच्या मामांचा गहू होता, ते मागच्या टायमाला आपण गव्हाची कापणी दाखवली होती. आणि मग त्या गावामध्ये काही शेळू वगैरे होता, पण इकडं भरपूरच म्हणजे असा डोंगरदरीचा भाग आहे, अनेक जंगलचं प्राणी आहे तिकडं. तर मग त्या गावामध्ये जो शेळू होता ना, तर जंगलचा जो एक प्राणी आहे रानडुक्कर, आता ह्या बऱ्याच जणांनी पाहिलं नसेल किंवा मग काही फक्त नावच ऐकून असतील. त्या रानडुकरांना इकडं भरपूर म्हणजे ते शेळू खालाय. तर आता तो शेळू कसा खालाय रानडुकरांना आणि ते कुठं म्हणजे पाणी प्यायला येतात, ते हे व्हिडिओ म्हणजे मी दाखवणार आहे आपल्याला आता. चला मित्रांनो, आता चालू इकडं निवांत आलो, बसलोय थोडासा, चालू इकडं फिरत फिरत जायचे आपल्याला आता. समोर आदित्यची आई आले, आम्ही आलो फिरायला इकडं. आणि ह्या दाजींचा काहीतरी काम चालू आहे बरं, पाहू आता ना आपण. आणि ह्या मागच्या टायमाला आपण इकडं गहू कापला होता ना, त्या पेंड्या बांधून ठेवल्यात, त्या उपनेरे नाही आला अजून. मग तोपर्यंत आता ह्या शेळू पहा, याच्यामध्ये शेळू होता. आणि मग त्या दाजीचा चालू आहे काठाचं काम. दाजी काय करता ती शेळू? म्हणजे डायरेक्ट कापून घेतात का कंचा काटितात?
कंचा कापिते, त्या डुकराने राती पार मोडून टाकलाय ना.
डुकराने?
हा, डुकरा आली होती राती.
कंची रानडुकरा?
रानडुकरा. सगळा मोडून टाकलाय.
फार मोडून टाकलाय काय?
हा ना.
आणि ह्या बरं थांबा, ह्या एवढा कापला का तुम्ही?
हा, एवढा कापलाय.
या पार ना वल्लास ना बराच लय.
वल्लाच, पण मग आता त्या डुकराने पार मोडून टाकला, मग घेतला कापून.
हा, येत नुकसान व्हायची ना.
हा.
मित्रांनो, हे पा, ह्या पार येडाने ना, ह्या पा पार मोडून टाकलाय रानडुकराने, पार रावखाळा केला ह्या काय, ह्या येडाने मोडून टाकलाय. बराच खाऊन घेतलाय का नु?
हा, मग पूर्ण वावरातूनच फिरल्या तिथे.
पार येडाने मोडून टाकलाय ह्या पा, खाली पाडून पसरावून काही. त्या गहू नाही खाते ना?
गहू नाही, गहू नाही.
त्या गहू तोंडाला टोचतात नाही ना?
टोचत आहे का तोंडाला?
तर मित्रांनो, हे पहा रानडुकरांचा उपद्रव पक्का शेतकऱ्यांसाठी. या वालाच्या शेंगा नाही खाते ना?
वालाच्या नाही खाते.
आणि मग त्या इकडे येतात ते पाणी कुठे?
पाणी आहे ना ते तिकडे, ते पाणी जे आहे ना ते इकडे येतात खाली वावरात.
पाणी इकडे आहे का?
हा, तिकडे ते कांदे तिकडे पार मोडून टाकलं त्यांनी.
कांदे मोडून टाकलं काय? जाऊ पण तिकडे बरं, कसं काय भानगडे.
हा.
तर दोस्तांनो, तिकडं कांदे थोडंसं त्यांनी काय केलं, तिकडे जाणारच आपण. पाणी कुठं पिया येतात ते पाहू आपण. तर चला मग दोस्तांनो, आता आपण जाऊ तिकडं बरं, कुठं पाणी पिया येतात त्या आणि कुठून येतात ना, तुम्हाला माहिती आहे ना कुठून येतात त्या?
हा, माहिती आहे ना त्याला.
तर चला, त्यांचा मार्ग कुठे ना तो पण आपण पाहणार आहेत मित्रांनो. रानडुकर जर कधी आपल्याला दिसला ना कधी तर आम्ही दाखवू व्हिडिओमध्ये, पण आता यंदा नाही दिसत मित्रांनो. पण मित्रांनो कसं आहे, आता अभयारण्य इकडं वाघ, रानडुकरा असे अनेक प्राणी तर इकडं आहेतच. आणि शेवटी वांदरा माकडा नाही का. तर मित्रांनो मग आता शेवटी त्यांचाही पोटपाणी आपल्याला तसं नाही म्हणायचा, <laughs> पण मग आपली शेतकऱ्याचे नुकसान होते ना. असो चला, तर आता आपण चालू इकडं कुठं कांद्याचे नुकसान केले ना ते पाहणार आहेत आपण तिकडं थोडक्यात. म्हणजे असं म्हणजे मी अजून रानडुकर पहिलंच नाही मित्रांनो, फक्त सांगत आहेत बुवा असा राहत आहे तसा राहत आहे. ते गावडुकरा पहिल्यात पण रानडुकरा नाही पहिलं अजून.
तर दोस्तांनो, त्यांच्या पक्क्या गाई आहे ती. मग एवढा गौरीला सांगून टाकीतात का हो शान?
हा, इथंच आणि इथंच रोप टाकायला आता पावसाळ्यात.
हां. पावसाळ्यात दिलंच रोप टाकीतात ना.
हा.
आणि मग खत झालं तरी मग एवढ्याच वावर म्हणून पांगवायचं ना.
हा, येतानीच पांगून द्यायचं वावरात.
ओपते नाही ना?
वप हा, जास्त राहतोय वपीत तू.
पण मग कसं आता हे आपली शेती आहे.
आपल्या शेतीसाठी पहिला हे करायचं.
हां हां हां. इकडं खाली काय बाजरी आहे काय?
बाजरी आहे खाली.
बाजरी तिच्यातही उजाळ्यात काय झाल्यात पार.
हा, इथून आलती ना खाली.
हे पेरू आंबं लावलं ना?
हा, पेरू या.
आंबं लागतात का?
आंबा.
पेरू लागलं होतं का आता?
पेरू लागला होता माझा.
चला दोस्तांनो, चालू आहे खाली फिरत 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 फिरत. मग आता काय दोस्तांनो, याच्यात काही शेळू आहे, काही बाजरी आहे आणि ह्या बोगाडा बुजगावना नाही का, बंडी बिंडी असेल त्याला. ह्या ह्या काय लावू केला उभा?
या डुकरा घाबरायसाठी.
पण अजून करायचे ना पक्की.
ते तिकडे केलाय पण ते हवे ना गेलाय मोडून नाही का?
मोडून जातं ना.
हं.
याला घाबरते नाही हो एखाद्या वेळेस.
नाही घाबरती पण मग.
हा, पण थोडीशी वचकर बुवा नाही का.
थोड हा.
आहे बाजरी बिजरी बरी आहे पोटापुरता बाजरी. पाखरा राखी का नाही तुम्ही?
पाखरा राखीते ना सकाळची संध्याकाळी.
तरी बरीच कारण सकाळी ते बरेच दाणं खाल्लं ते याच्यातून थोडंफार मोकळे केलं दाणं.
हम्म.
हां, विहिरीला पाणी किती आहे? बरंच नाही का?
हा, विहिरीला आहे भरपूर पाणी.
कसा आहे पियाचा साधा होता नाही का?
हा मग ते आता पूर्ण.
येडानी मोडून टाकले हे, येडानी उजाळल्यात मला वाटतं. ह्या काय ह्या बाजूत नाही येत चिकरला बरं काय ना.
हा मग.
आता हे शेळू आहे ना खायला. चला जाऊ फिरत फिरत तिकडे कुठं पाणी आहे काय सगळं कांदा कसं मोडलं पाहू आपण नाही का.
हम्म. हम्म.
दोस्तांनो, समोर मोठमोठं असं डोंगर येते, दर्याखोऱ्या येते मोठमोठ्या आणि तिकडंच मग तिकडूनच डुकरं येत असतील. आपण त्या पट्ट्यात पण गेलो होतो, ते पण व्हिडिओ मी दाखवला आपल्याला किती डोंगर दर्या आहेत त्या. तर हे पहा दोस्तांनो, इथं आलो. हे कांदं त्यांनी खायापुरतं केलं होतं, पण ते पार पसरावून टाकलं. ते काय पार याच्यातून लोळल्यात का काय केलं काय माहिती. इकून हे पार पसरावून टाकले ते कांदा. पण कांदा नाही खाते ना हो?
नाही, कांदा नाही खाते.
पण मग हेच लोळतात ना.
हा, एरी लोळल्या ते त्याच्यातून.
आणि माग नाही लागलं?
माग नाही लागले, एडन टापारलाय फक्त हे. माग या कडक आहे ना खाली.
हे कडक आहे ना त्याच्यामुळं.
हा, पाणी भरेल असतं मग दिसलं असतं मग.
हा, माग लागला असतं.
हं.
पण पहा केवढं टापारलं मित्रांनो, आणि हेच उकरून टाकी त्या. आणि ह्या कांदा कांदा नाही उकरते एवढा तरी बरं आहे बरं का.
नाही नाही, कांदा नाही उतरत.
कांदा नाही उकरते मित्रांनो, पण मग त्या एरीच पसरावून टाकी, पात मोडून टाकी ना एरीच. तुम्ही पहिले डुकार रानडुकार किती बाऱ्या पहिले?
हा, पहिले ना. भरपूर आहे इकडे येतात खाली वावरात.
हां हां हां.
पाणी पाणी प्या इकडे येतात.
तर ह्या पहा मित्रांनो, इकडून ह्या अशी थोडीशी नुकसान होतेच म्हणायला. पण मग आता काय रानचा प्राणी त्याला काय करणार आहे आपण, आहे का नाही?
हम्म.
इकडं पाणी आहे ना कुठं?
हा, इकडे पुढं आहे ना पाणी.
बरं चला, बरं तिकडूनच आपल्या तिला जर माग लागला असेल तर समजेल आपल्याला आहे ना.
हम्म.
इकडं पाणी आहे मित्रांनो, इकडं पाणी येतं ते आणि इकडूनच येतात, मग कोणत्या मार्गाने येतात पाहू आपण. तर दोस्तांनो, त्या पास समोर पाणी आहे थोडासा, म्हणजे वर कोणी भरणे करत असतील किंवा पाझर असेल ना, मग तिथं पाणी आहे ना, मग त्याच्यामुळे त्या तिथं पाणी येतं. तिथं आहेत का मग? आहेत.
हा, आहेत ना.
आहेत ना? हा, हे पहा, तर हे पहा दोस्तांनो, इथं आहे.
रात्री येईलच हे रात्री.
रात्री येणार काय? तर हे पहा दोस्तांनो, इथं समोर पाणी आहे तेव्हा. हां, इथं आटल्या, इथं भरेल होता पहिला. आणि हे पहा माग, पूर्ण पूर्ण माग इथं लागेल ते पहा. हे पहा, पूर्ण इथं माग लागेल ती डुकरांचं. हे एकदम असं शेळीसारखंच राहतच का हो?
हा, शेळीसारखं काय राहत, बारीक वासरासारखं.
जनावरासारखं बारीक वासरासारखं असं राहतं. हे पहा, येडणी घसरल्यात काही बाकीच्या आणि इथंच हे माग लागेल ती. हे पहा इकून आणि इकडं या मार्गी पाणी प्यायला जायला ते इकडं अशी. इकडं कुठं पाण्यात लोळला होता म्हणा.
हा, मग येतं पाणी आहे येतं.
असंच मलाही वाटत आहे. इथं ह्या इथं लोळलेले का ना?
हे इथं. हा, इथं लोळायला.
हे पाच असं इथं पाणी होता चांगला, गुराली उकारला होता, पण इथं लोळलेले. ह्या पा डुकार, हे पा, ह्या ईशामध्ये लोळला, ईशात माग लागेल ते पा, इकडून माग लागलं ते पा. तर दोस्तांनो, ह्या पा, ह्या संबंध इथं पाणी प्यायचं ती आणि इथंच मला वाटतं इथंच त्या पाणी पिऊन आणि मग त्या ज्या नुकसान करायला जातात ना, तर आता हे एकदम शेजारीचं आहे ना असा, मग तिकडं समोर शेळू आहे, बाजरी शेळू तिकडं जातात त्या. ह्या पा इकडून संबंध बरं माग पा कुठून कुठून येतोय?
इथूनच येत असतील ना.
इकडूनच येत असली, हीच वाट आहे बरं का.
इथून तिकडं हे आहे ना, जंगल आहे.
तिकडंच जरा दरीखोरीचा भाग आहे ना.
हम्म.
तर हे पहा, इथून ह्या मार्गे येतात मला वाटतं. इथंच मागे थोडं थोडं बरं का, आणि ह्या मार्गे येतात अशी पाला पाचोळ्यातून तिकून आणि मग इकडे पाणी येऊन आता तिला माहिती आहे काय माहिती येत असलं आहे ना, रात्रीच लागेलच नाही.
हा, मग रात्री येते ना.
आज मग रात्री तुम्ही आलता ना?
हा, रात्री आलो होतो मोटर चालू कराय.
हां.
तेव्हा आली होती 5-6, पण मग मी मोठी बॅटरी नव्हती आणली, मोबाईलची बॅटरी होती. इथं धर पडत होती या पाल्यातून नाही का, तिकडे पळाली.
हां, किती मोठाले होते काय?
हा. हा, मग मोठाली होती.
त्या 5-6 होते, पण बेकार का हो?
बेकार 5-6 म्हणजे त्या लय सगळं तुडून टाकला तिकडं बाजरीनं शेळून.
मग माणसं हल्ला करतात का?
माणसं मग माणसाच्या ह्याच्यात भेटलं तर माणसाचं काम करीत येते.
ते बेकार झाले ते.
बेकार राहते.
जमलं तर आपण बरं मी अजून रानडुकर पहिलेच नाही, संध्याकाळी येऊ.
संध्याकाळी येऊ चला.
मग आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करू आपण. काय आपल्याला फक्त आपल्या मित्राला दाखवायचं एक प्राणी म्हणून रानडुकर नाही का, ते फक्त आपल्या मित्रांसाठी दाखवू, नाही तर आपल्याला काय त्याला काही करायचं नाही, नाही का. येतात तर या हुसकायची बुवा, आपण आता शेळू येतात नाही, नुकसान करतात ना, मग येईल हुसकू. हा.
हा, येऊ ना संध्याकाळी.
बरं बरं, चालेल चालेल. <clears throat> तर मग दोस्तांनो, इथं पाणी येतात त्या रानडुकरा, तर बरीचशी ही नुकसान इकडं आता होतेच, पण असो जंगलचा प्राणी तो. आणि मग आपण त्याला काही नाही, फक्त हुसकायचं काम करायचं, आपलं संरक्षण करायचं काम आहे आपलं, आहे का नाही पिकाचा. तर हे पाच दोस्तांनो, आलो निसर्गरम्य वातावरणामध्ये इकडे फिरायला. रानडुकरांनी थोडीशी नुकसान केली इकडं. आणि एकूण पण डोंगरदरीचा भाग आहे पूर्ण खतरनाक. त्या काही गुफा मी दाखवल्या आपल्याला, भुयारी मार्ग त्या झुऱ्यांचं राहतात त्या. आणि आता संध्याकाळचा नजारा हा आपल्यासाठी मी दाखवतोय. इकडं चालू आहे हरभरा काढायचं काम दोस्तांनो. आता हरभरा काढायचा सीजन आहे. आणि ते समोर आमची साडीने ते म्हणायची मित्रांनो, त्यांचं चालू आहे मोठी साडी ना आमची. तर चला, तर तिने मोठं बांधले. उळा बिळा नाही बुजला काय? कवा बुजायची? वाळेल काय तर त्यांना दात पडतील. तर चला आता त्यांचा इकडं मस्त वाल्या आहे हरभरे. आलो फिरत फिरत. याच्यात नाही ना डुकरं ती? समोर आता ही त्यांची विहीर आहे. ह्या हिरवीच ते गहू बिहू करते ते. हा पाणी आहे का हो?
हा, पाणी आहे.
पण पार आटले असेल ना खाली?
हा, खाली गेली.
दोस्तांनो, पक्की खोल विहीर आहे ही पहा. मला बी वाटतं बरं का दाजी.
नाही आहे.
ते पहा, पार खोल, बरंच पाणी खोल गेलाय आता. आता फक्त पियाचं साधन होत असेल ना?
हा, पियाचं.
आता गव्हाचा सीजन तर निघाला.
हा, गव्हाचा सीझन आहे.
आणि ह्या चाक कायला बसवलाय?
या पाणी वडाय. खोल आहे ना जास्त.
जुनी परंपरा नाही का अशी पाणी वडायची नाही का? तर मस्त आहे मित्रांनो, या चाक बीक वडायला तकलीफ होऊ नये म्हणून. आणि बराचसा खोल पाणी गेला ह्या खाली, आता दिसतही नाही. मोटर पार उघडी पडली आहे ना वर?
हा.
हा, गेली खाली बुडाली पण. चला आता जाऊ निघत निघत वर.
हा, चला.
दाजी, मग संध्याकाळी यायचं ना?
हा, संध्याकाळी येऊ.
हुस काय येऊ डुकरा?
हा, येऊ. रात्री आली होती 8:30 वाजता अशी नाही.
मग किती वाजता यायचं आज?
आज येऊ 8:30-9 वाजेपर्यंत येऊ.
जरा लवकर येऊ, मग जेवाय वाटायचं पुन्हा जाऊ.
हा.
पण मग कुठं बसायचं तो प्रयोजन करायच लागला आपल्याला नाही का?
हा, या जांभळी बिंबळी बघू बघू ना, नाही तर.
कारण खाली तर जमत नाही, कारण धोक्याचं काम आहे नाही का त्या?
खाली नाही बसायचं. धोक्याचं.
मला वाटतं हे इकडं पुढच्या जांभळी बसू हा.
हा, पुढच्या जांभळी बाकी.
जिडं मलाही चालतंय नाही का अशा ठिकाणी.
हा, आहे सोपी.
तर दोस्तांनो, आज संध्याकाळी पाहणार आम्ही येणार आहे, डुकरही पाय भेटेल आणि इथं जे नुकसान होते ना, म्हणजे हुसाकता येतील बुवा नाही का? जड आहे का दाजी?
जड आहे ना, वल्ल आहे ना.
हां, तर एवढी कणसा आज काटल्या ती पाहून पाहून. बाकीच तर एवढी तर नक्की डुकरांनीच काय घेतल्या आहे ना. तर ह्या कणसा आता चालू आहे घरात, चालू आहे आम्ही निघत निघत घेऊन. आणि ह्या शेळूच्या ना मित्रांनो भाकरी बिकरी मस्त होत्यात. हा एक धान्य चांगलाच आता सगळ्यांच्याच परिचयाचे शेळू. यावर्षी आंब्याला भरपूरच म्हणजे बार आला होता. पण मग बराचसा बार ढगाळ वातावरणामुळं जळाला आहे. आणि पण तरी आंबं लागलं तिथे पहा.
कैऱ्या, हा, मित्रांनो, कैऱ्या म्हणतात त्यांना नाही का, काही भागात आंबा बारीक बारीक कसे अजून. हे पहा, आंबा म्हणला ना तोंडाला पाणी येतं खाऊ दाजी. हा, कच्चा आंबा खायला मला लय आवडतोय, पण मग अजून बारीक आहे ती. आणि शक्यतो ह्या आंब्याला हे जे आहे पहा, याला बांडगुळ म्हणतात नाही का, आमच्या गावावरून बघा त्याला बांदोळा म्हणतात. हे झाडांना मारत हे त्याच्या भलतंच येतं हे पहा. आणि साईडला जो दिसतोय तो मोह, हे पहा, हा मोह आहे, मोहाला जाम फुलं आल्यात. हे पहा, या मोहाला जाम फुलं आल्यात मित्रांनो. आणि मोठ्या मोठ्या याला ज्या मोठ्या लागतात त्यांची भाजी पण लई मस्त होते. आणि ह्या फुला मी दाखवतो आपल्याला, हे पहा, बरीचशी खाली गळून पडतात, बरीच खाली पडल्यात का नाही?
हा, पडत आहेत ना सकाळी. शेळ्या आल्या का खाऊन घेतात.
हा, शेळ्या जास्त खातात. हे पहा दोस्तांनो, ह्या मोहाची फुलं, हे पहा, ह्या मोहाची फुला खाली इकडे जास्त करून मोह येते, बरंच मोह आंबं. तर हे पहा, याची आहे ना, मला वाटतं दाजी याची दारू बनतात आहे ना?
हा, दारू बनवतात.
पण मग ते कशी बनतात?
ते काय एवढं आपल्या आयडिया नाही, आपण
हा, आपण कधी त्याच्यात नाही ना. ह्या मोहाची फुलं खातात का?
हा मग.
गुळचाट लागत आहे ना?
हा.
जास्त खाली बोलाल का माणूस?
जास्त खाली बोलाल मग.
हा, पण जाऊ दे, आपल्याला नाही खायची, पण याची शक्यतो. आणि ह्या जांभळीच्या झाडे समोर मित्रांनो, हे पहा, आता जांभळ, आंबा, बाबळी, मोहो, कडुलिंब अशी बरीचशी झाडं आहेत. तुमच्या रानाला कोणकोणता प्राणी येतो?
हे वाघ, डुक्कर.
हरण आहेत का, बेकरा?
हरण नाही तर.
वांदर, माकड?
वांदरा, माकडा भरपूर आहेत.
कोल्हा आहेत?
कोल्हा आहेत मग.
चला दोस्तांनो, आता आपण आलो होतो इकडे फिरत फिरत. थोडक्यात थोडीशी डुकराने कुठं पाणी देतात, कशी नुकसान करतात ते मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला. रानडुकर आपण काही पाहिलं नाही अजून, बऱ्याच आमच्या मित्रांनी पाहिलं असतील. मग दाजी, निघायचं होतं घरी आता?
हा, चला.
तर चला दोस्तांनो, एक छोटासा व्हिडिओ मी आपल्याली ह्या दाजींबरोबर आज बनवला. थोडक्यात त्यांनी माहिती पुरवली आपल्याली. तर ते आपल्या पहिल्या एका व्हिडिओमध्ये आलते. तर कसा वाटला दोस्तांनो आजचा हा एक छोटासा व्हिडिओ, नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळी जय जवान, जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.